रामकृष्ण हरी. माणूस विषयांच्या आहारी जातो आणि दुःख भोगतो, त्याची फजिती होते, नंतर त्याला पश्चाताप होतो, परंतु वेळ निघून गेलेली असते. एका गरिबाकडे सोन्याचं नाणं होतं आणि ते सोन्याचं नाणं त्याने व्याजाच्या आशेने दुसऱ्याला दिलं, परंतु त्याला मुद्दलही मिळाले नाही. तसं काही माणसं, अज्ञानी माणसं आपली तत्व गमावून बसतात, जीवन मूल्य गमावून बसतात. थंडीच्या दिवसात एका माणसाने थंडीपासून संरक्षण करण्यासाठी आपल्या जवळची गोधडी, कपडे पेटून दिले आणि शेकत बसला. आणि कालांतराने कपडे संपले आणि त्याला थंडीचा सामना करावा लागला आणि शेवटी थंडीत कुडकुडून मेला. एका माणसाला दूध पिताना गरम दुधाचा हाताला चटका बसला, त्याने वारुळात हात घातला आणि सापाने चावा घेतला आणि त्याचा मृत्यू झाला. अशी माणसं विषयाच्या नादी लागून भरकटतात, त्यांना सुचत नाही आणि शेवटी दुःख भोगावं लागतं, मृत्यू येतो, संकटाचा सामना करावा लागतो. हे केवळ विषयापायी. हे सांगताना संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात, हिवाचे हुडहुडीने कापू लागला, पांघरून जाळून जरी तापी लागला, पुढे बहुत दिवस हिवे मेला, तैसी विषयांची गोडी. क्षणिक सुखासाठी माणूस काहीतरी करतो, विषयाच्या नादी लागतो आणि ते क्षणिक सुखापायी त्याला नंतर कायमस्वरूपी दुःख भोगावं लागतं. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात की भगवंताच्या भक्तीतच खरं सुख आहे. भगवंताची भक्ती करा, नामस्मरण करा, तरच आपल्या जीवनाचा उद्धार होईल, कल्याण होईल. रामकृष्ण हरी.